शाहूवाडी तालुक्यात दोन दिवसांपासून वळवाच्या पावसानं धुमाकूळ घातलाय. या पावसामुळे शेतपिकांचं मोठं नुकसान झालंय. मका, बाजरी, गहू, कोथिंबीर, भाजीपाला या पिकांचं नुकसान झालंय. वळवाच्या पावसामुळे शेतीची मशागत थांबली आहे. वळवाच्या पावसानं शाहूवाडी तालुक्यात चांगलीच त्रेधा तिरपीट उडवली आहे. ढगांचा गडगडाट आणि विजांच्या चमचमाटासह पावसानं जोरदार बरसायला सुरुवात केली आहे. त्यामुळे मलकापूर, बांबवडे, शाहूवाडीसह अन्य शहरातील बाजारपेठांचा व्यवसाय कोलमडलाय. लग्न सराईचा महिना असल्यानं बाजारपेठेत खरेदीसाठी नागरिक गर्दी करतायत. मात्र पावसानं नागरिकांच्या आनंदावर विरजण घातलंय. अवेळी पडणाऱ्या पावसामुळे शेतकरी बांधवांचं नुकसान झालंय. दोन दिवस सर्वच पातळीवरील यंत्रणा ठप्प झाली आहे. सकाळी ढग दाटून येतात आणि दुपारी पावसाला सुरुवात होते. मुसळधार पावसामुळे नागरिकांची धावपळ उडतीये. शाहूवाडी तालुक्यात आंबा, शाहूवाडीसह अन्य परिसरात पावसानं चांगलाच धुमाकूळ घातलाय. विजांचा चमचमाट आणि पावसाची रिपरिप यामुळे शेतीच्या मशागतीची कामं थांबली आहेत.